ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर चोवीसमध्ये. सुपर वॉरियर्ससहित भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी इथून पुढे तेरा महिने दर दिवशी तीन तास पक्षासाठी द्यावे असे आवाहन करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये होणार असल्याची माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हिंगोलीत दिली. भारतीय जनता पक्षातर्फे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या कामांचा आढावा व मार्गदर्शनासाठी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बुधवारी हिंगोलीत आले असता यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांनी माहिती देताना सांगितले की मे दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या व ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर डिसेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. तोपर्यंत कार्यकर्त्यांनी जागरूकपणे पक्षाचे काम करावे. सुपर वॉरियर्सपासून पन्ना प्रमुखपर्यंत सर्वांनी मेहनत घ्यावी. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ दिल्याशिवाय स्वस्थ बसू नये अशी सूचना केल्या. सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या मोबाईलमध्ये नमो ॲप डाउनलोड करून घ्यावा. बूथ प्रमुखांनी आपल्या बूथवरील मतदारांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करावा. नियमितपणे प्रसारित होणारा नरेंद्र मोदींचा मन की बात कार्यक्रम स्वतः ऐकावा व त्यातील संदेश जनतेपर्यंत पोहोचवावा. यासोबतच देशात होत असलेली प्रगतीची कामे विविध समाज माध्यमाद्वारे जनतेपर्यंत पोहोचवावीत अशा अनेक सूचना चंद्रशेखर बावनकुळे यांनी केल्या. यावेळी पक्षाकडे नोंद असलेले जे कार्यकर्ते पक्षाच्या कॉल सेंटरवरून आलेले कॉल घेणार नाहीत त्यांना मी पुढच्या बैठकीत जाब विचारेल अशा शब्दात चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठणकावले. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी पक्षाचा कॉल सेंटरवरून आलेल्या कॉलवर मी कुटुंबासोबत आहे, नंतर कॉल करा, ही माझी कामाची वेळ आहे अशी उत्तरे देऊ नयेत. अशी उत्तरे देणाऱ्यांची पक्षाकडे नोंद राहणार आहे आणि भविष्यात कार्यकर्त्यांचा विचार करताना या नोंदीसुद्धा विचारात घेतल्या जातील असेही चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले.
प्रवास पूर्ण झाला आहे. प्रत्येक लोकसभेमध्ये सहाशे सुपर वॉरियर्स साडेतीन लक्ष घरी आम्ही जाणार आहोत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात आज मी प्रवासात आहे. मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या विकासाच्या योजना ज्या पोहोचल्या असतील त्या योग्य पद्धतीने सुरू आहेत का, ज्या पोहोचल्या नसतील त्या पोहोचवण्याकरता काय काय करावं लागतील याचं आम याचं आम्ही घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणार आहोत. विकसित भारत संकल्प यात्रेचाही प्रवास सुरू आहे. महाराष्ट्र सरकारच्या सुद्धा योजना या ज्या अजूनही अपूर्ण पद्धतीने पोहोचल्या त्या पूर्ण पद्धतीने पोहोचाव्या. जे काही निवेदन आज माझ्यासोबत आलेले आहेत या लोकसभेमध्ये, मला उमरखेडमध्येही मोठ्या प्रमाणावर निवेदन प्राप्त झाले आहे, इथे निवेदनं येतील, ते निवेदनं सरकारकडे मांडणे ही माझी जबाबदारी आहे. कारण हिंगोली मतदारसंघात जर मी प्रवास करतोय तर हिंगोली मतदारसंघातले प्रश्नही मांडणे, सरकारसमोर ते घेऊन जाणे, पक् सरकारमधल्या प्रमुख पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करताना ती जबाबदारी मी पार पाडणार आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींच्या नेतृत्वात देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादाच्या समन्वयाने निवडून येतील. महायुतीचे पंचेचाळीस प्लस खासदार निवडून येईल. हिंगोली सुद्धा महायुतीचीच निवडून येईल याचा मला विश्वास आहे. कारण हिंगोली मतदारसंघात मी सकाळपासून फिरतो आहे, जनता ही मोदींच्या नेतृत्वामध्ये मत द्यायला तयार आहे आणि इथला सुद्धा महाविजय होईल असं मला वाटतं.
अ, मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, त्यामुळं जातीय जनगणनेची मागणी केली जात आहे. जातीय जनगणनेला आर एस एसनं विरोध केलेला आहे. भाजप समर्थन करते की विरोध करणारे जातीय गणना?
मी आपल्याला वारंवार सांगतो आहे की सेन्ससच्या कायद्याप्रमाणे जो संविधानाने सेन्ससचा कायदा केला आहे त्यामध्ये एस सी, एस टी आणि अदर्स अशीच जनगणना होतं. पण स्थानिक स्तरावर, स्थानिक राज्यामध्ये इम्पेरिकल डेटा, जातनिहाय डेटा तयार करता येतो, तो डेटा असतो, जनगणना नसते. जनगणना ही एस सी, एस टी आणि अदर इतकीच होत असते. पण जातनिहाय डेटा तयार केला पाहिजे याकरता राज्य सरकारने पुढाकार घ्यायचा असतो, तो पुढाकार घेतला पाहिजे, ही भूमिका आहे. आणि जातनिहाय डेटा तयार केला तर नेमक्या योजना येताना फायदा होतो. तर धनगर समाज आहे, किती आहे, त्या धनगर समाजाला काय दिलं पाहिजे, प्रत्येक समाजात जर डेटा असला तर सरकारचाही उपयोगाचा असतो योजना तयार करताना. त्यामुळं जातनिहाय डेटा नक्की तयार केला पाहिजे.
काल मुख्य
जातीय जनगणनेला समर्थन करते भाजप.
तुम्ही दोन भाग करताय, इथंच गल्लत होते आहे. बिहारमध्ये जनगणना नाही झाली आहे. जनगणना ही केंद्र सरकार करतं आणि केंद्र सरकारचा जो संविधानाचा कायदा आहे, संविधानाने तयार केला, म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिला, त्या संविधानामध्ये घटनेमध्ये केवळ एस सी एस टी आणि अदर्स इतकीच जनगणना करा असा नियम आहे. पण राज्याला डेटा तयार करावा लागतो, तो डेटा तयार केला पाहिजे जातनिहाय, म्हणजे कळतं की कुठला समाज किती आहे आणि त्या समाजाला मग पुढच्या काळामध्ये जर मागासलेपण आहे तर समाजाला वेगळी योजना करता येतं, वेगळं मंडळ करता येतं, वेगळं महामंडळ करता येतं. जसं आता खाटीक समाज आहे, खाटीक समाजाकरता वेगळं महामंडळ करावं अशी मागणी आली. का आली? डेटा आला तर त्या मागणीला अजून जास्त उपयोग होईल असं मला वाटतं. त्यामुळे डेटा तयार केला पाहिजे.
इंडिया आघाडीकडून पंतप्रधानाच्या उमेदवार.